तर आज आपण ऑपरेशन सिंदूर पासून त्याच्यानंतर काय काय चालू घडामोडी झाल्या पाकिस्तान संबंधित ते संपूर्ण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या ऑनलाईन विद्यार्थ्यांना इमेज क्लिअर दिसते का ते बघूयात आपण. ओके, इमेज पण क्लिअर आहे, आवाज पण क्लिअर आहे. तर नरेंद्र मोदींचा पाकिस्तानच्या PM ला एक संदेश आहे. एक गँग्स ऑफ वसेपूरचा एक डायलॉग मला आठवतोय, पाहिला का पिक्चर? हजरात हजरात हजरात, अगर हिंदुस्तान की तरफ, अगर हिंदुस्तान की तरफ अगर आंख उठा के देखोगे तो हम इतने बम मारेंगे, इतने बम मारेंगे कि पाकिस्तान धुआ धुआ हो जाएगा. आपल्या पाकिस्तानमध्ये अगोदर पाकिस्तानला टेररिस्ट जे ते तिकडून पाठवावे लागायचे, परंतु आता पाकिस्तानची एक फॅक्टरी तयार झालेली आहे. आतंकवादीचे पिल्ले इथंच पैदा होतील आणि हे आपल्या देशात राहून हे आपल्यावरच वार करतील. त्याचंच एक जिवंत उदाहरण आहे बघा इथं खतिजा शेख, 19 वर्षाची, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये, भारताच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकून राहिली. परंतु काय म्हणते की बघा, तिने एक ट्विट केलं, without a single share of evidence for Pak involvement at Pahalgam, the passionate Indian regime has just initiated war between two nuclear state. म्हणजे भारताने एकही प्रूफ दिला नाही पाकिस्तानच्या विरोधात की पहलगाम अटॅक मध्ये पाकिस्तानचा हात होता आणि भारताने आक्रमण करून दिलं. हिचे डोळे फुटलेले होते जेव्हा 26 लोक मेले. युट्यूबवर प्रत्येक न्यूज चॅनलवर दिसत आहेत. ते दाढीवाले 4 लोक जे होते ते काही हिचे बाप होते का? हे एवढा मोठा हत्याकांड घडून तो कसा पिऊन पार सीएसटी स्टेशनवर फायरिंग करून टाकतो आणि हिला काय पाहिजे, प्रूफ पाहिजे की पाकिस्तानने केलेलं आहे. म्हणून हे जे असे आतंकवादीचे पिल्ले जे भारतात इथं पलून राहिले, वाढून राहिले, तर याच्यामुळेच आतंकवाद पसरलेला आहे. आपल्याला जेवढा धोका पाकिस्तानपासून नाही ना, त्याच्यापेक्षा जास्त धोका जे इथं राहून पाकिस्तानचे गुणगान गात आहेत ना मुस्लिम, त्यांचा आहे. मी आजही सांगतोय, सगळ्या मुस्लिमांना माझा विरोध नाहीये. कालच 2 लोक आले माझ्याकडे, मुस्लिम होते, आणि काय म्हटले, सर आमच्या मुलाला फक्त आर्मीतच भरती करायची, त्याला देश सेवेसाठी लावायचंय, आम्हाला कुठलीच नोकरी नकोय, बिझनेस आहे आमचा चांगला, पण माझा जर मुलगा लागेल तर तो आर्मीतच लागला पाहिजे, असं काही तुमच्याकडे आहे का? तर म्हणजे असेही काही लोक आहेत की जे देश सेवेसाठी पूर्णपणाने मनाने देश सेवा करतायत, परंतु काही 20% मुस्लिम असे आहेत की हे राहतात इथलं आणि गुणगान कोणाचं गाताय, त्यांचं गातायत. तर आपल्याला याच्यावर काय आता कसं आहे, हे जेवढे पण जम्मू काश्मीरमध्ये जे आहेत हे टेररिस्ट, आता पाकिस्तानला आहे ना तिकडून एक्सपोर्ट करायची यांना गरज नाही आहे. ते इथल्या इथं त्यांना ट्रेनिंग देतात, तयार करतात. पाक ऑक्युपाय काश्मीरमध्ये त्यांची जे ट्रेनिंग होते, तर हे सगळं जो आतंकवाद आहे तो आतंकवाद भारतामधून तयार होत आहे. तर ह्या आतंकवादाला आपल्याला संपवणं फार गरजेचं आहे. तर बघा, फतिया शेखला आता अटक झालेली आहे. आता तिच्या अकल ठिकाणावरील की भारत ठीक आहे संविधानाला मानतो, प्रत्येकाला इथं बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, परंतु तिने लास्ट ट्वीट मध्ये काय केलं माहितीये, पाकिस्तान जिंदाबाद, कारण की याचा बाप पाकिस्तानचा असेल, इथं लक्षात, तरच तर ती पाकिस्तान जिंदाबाद बोलते ना. एवढं भारतामध्ये स्वातंत्र्य मिळतंय, पाकिस्तान एक भिकारचोट देश आहे, खायला नाही, रोजगार नाही. आणि मी नाही म्हणत आहे, हे पाकिस्तानची जनता म्हणते. तुम्ही युट्यूबला बघा, भरपूर सारे व्हिडिओ येतील. आणि या हरामखोरांना पाकिस्तानमध्ये जायचं राहायला. पाकिस्तान में महिला की हुई शादी, बॉर्डर पर रोक दिया भारतीय महिला को. तर ती महिला काय म्हणते, पाकिस्तान में मेरे छोटे छोटे बच्चे है. ते छोटे छोटे बच्चे नाही, हे आतंकवादीचे पिल्ले ते. तिला भारतामध्ये एक बी मुसलमान भेटला नाही लग्न करायला, एक बी नाही. आणि जाऊन लग्न कुठे केलं तिने, पाकिस्तानमध्ये. मग तुझे छोटे छोटे बच्चे ते तर जिंदा आहेत ना, जे मेले 26 लोक त्यांचं काय, त्यांचे मुलं अनाथ झाले त्याचं काय, हे नाही दिसत आहे. आणि हिला तिच्या छोट्या छोट्या बच्चांची पडलेली. अरे इथं लग्न केलं असतं, इथं सुखाने संसार केला असता, इथं फॅक्टरी पैदा केली असती 10-12 लोकांची. कारण की संताप होतो, कारण की 2024 पासून हे हरामखोर प्लॅनिंग करत होते. हे सॅटेलाइट इमेज आहेत, यांनी एका कंपनीकडे, मॅक्सर नावाची कंपनी, तिथून हे सॅटेलाइट इमेज मागवले. 2024 पासून ही प्लॅनिंग चालू होती. ही काय अचानक झालेली प्लॅनिंग नाही. एक कंपनी आहे, त्या कंपनीचं नाव आहे मॅक्सर. तर ही काय करते, सॅटेलाइट इमेज प्रोव्हाइड करते. आणि यांचे सॅटेलाइट इमेज एवढे हाय रेझोल्युशन असतात की मी तुम्हाला कालही सांगितलं होतं की जमिनीवर जर एखादी पेपर पडलेला आहे तर त्या पेपरमध्ये काय लिहिलेलं आहे एवढं क्लॅरिटी त्या ठिकाणी सॅटेलाइट इमेज येते. तर पाकिस्तानच्या एका एम्प्लॉयमेंट प्लेसमेंट कंपनीने यांच्यासोबत टायअप केला, रजिस्ट्रेशन केलं आणि तिथून पहलगामचे आणि इतर ठिकाणचे सॅटेलाइट इमेज मागवले आणि त्याच्यामधून एंट्री कुठून करायची आणि एक्झिट कुठून करायची हे सगळं डिटेल्स त्या ठिकाणी बघितलं. 2024 पासून हे प्लॅनिंग चालू होते आणि त्याला एक्झिक्युशन दिलं त्यांनी 22 एप्रिल 2025 ला. तर या कंपनीकडून या इमेजेस मागवण्यात आलेले होते.
मग आपण पण त्यांना संदेश दिला आहे. हे जे म्हणतात का जिहाद करो, शहीद हो जाओ, जन्नत में हुरे मिलेंगे, कितने? 72 हुरे. तर त्यांचा अल्लाचा फोन आला की भाई इनको धीरे धीरे भेजो, इतने हुरों का इंतजाम नहीं हो पा रहा है. आणि जर यांनी परत आपल्याकडे अशी जर नजर उचलून बघितलं तर यांचे असेच हाल पडणार आहे, तेवढं तर गॅरंटी आहे. कारण की मोदी जे आहेत एकमेव असा पंतप्रधान आहे की एक देशाला नवीन आशा त्या ठिकाणी जागृत झालेली आहे की आपण पण पलटवार करू शकतो. आतापर्यंत काँग्रेसच्या काळात काय होतं माहितीये की पाकिस्तानने अटॅक केला, आपले काही सैनिक शहीद झाले, तर मग आपला एक बावलं असायचं ते मनमोहन सिंग, हमें खेद है अगर पाकिस्तान दोबारा ऐसी हरकत करता है तो हम उनको जवाब देंगे. बस याच्या व्यतिरिक्त काहीच होत नव्हतं. परंतु हा नवा इंडिया आहे, हा पलट के वार भी करेगा और घर में घुस के मारेगा भी. म्हणून अशी सर्जिकल स्ट्राईक करून आपण त्यांचे आतंकवादी स्थळ जे ते उद्ध्वस्त केले. ऑपरेशन सिंदूर मध्ये फक्त 3च विमानं त्या ठिकाणी उडाले होते आणि 3 एअरबेस वरून, अंबाला एअरबेस, बरेली एअरबेस आणि श्रीनगर, बस 3च विमानं काफी पाकिस्तानला तबाह करण्यासाठी. त्याच्यानंतर या 3 एअरबेस जे होते त्याच्यामध्ये होतं, पहिलं होतं राफेल, हे सगळ्यात आपलं सगळ्यात खतरनाक विमान आहे, फायटर जेट आहे. त्याच्यानंतर दुसरं जे होतं ते होतं सुखोई आणि तिसरं जे होतं ते होतं मिराज. तर यामध्ये सुखोईचं काम जे होतं ते फक्त डिफेन्सचं काम होतं. जे मेन अटॅक जे केलेलं आहे ते कोणी केलंय? राफेलने आणि त्याच्यानंतर मिराजने. तर झालं काय, राफेल हे जे विमान आहे ते जवळजवळ 1700 ते 2000 करोड पर्यंत येतं आणि साधारणतः आपण 59 करोडचा व्यवहार केला होता, त्याच्यामध्ये 36 राफेल विमान आपण मागवली होती. तर काय झालं, 6 आणि 7 मेला ज्यावेळेस आपल्या भारताने अटॅक केला तर एक सगळ्यांना कन्फ्युजन होतं की अटॅक झाला कसा. तर सगळ्यांना असं वाटलं की आता जसं त्यांचं बहावलपूर म्हणून 104 किलोमीटर आत आहे, तर हे विमान आतमध्ये घुसले आणि त्यांनी तिथले जे टेरेस ठिकाण होते ते उद्ध्वस्त केले आणि परत आले. तर सगळीकडे बातमी अशी चालू होती. पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी काय सांगितलं, आता ते सगळं ऐकत होते की बाबा भारतातून हे पाकिस्तान घुसले, उद्ध्वस्त केले. मग त्याने त्यांच्या संसदेमध्ये काय भाषण दिलं की ते रात्री विमान आले होते, आमच्या एअरफोर्सने ते विमानांच्या उडवलं आणि 3 राफेल विमानांना आम्ही उडवून टाकलं. पण दुसऱ्या दिवशी ते क्लिअर झाले की आपल्या विमानांनी तिकडे घुसखोरी केलीच नाही, आपण तर भारतात राहूनच त्यांना त्यावर काय केलं होता, अटॅक केला होता. आणि अटॅकसाठी आपण जी मिसाईल वापरली होती ती होती स्काल्प मिसाईल. आता याचं काय की याची जी रेंज आहे ती साधारण 250 ते 560 किलोमीटर आहे आणि जे पाकिस्तानवर जे अटॅक झाले, जे एअरबेस होतं सगळ्यात आतलं ते 104 किलोमीटर होतं. याचा अर्थ भारतात राहून पण आपण त्यांच्यावर अटॅक करू शकत होतो. म्हणजे आपल्या विमानांनी त्यांची जी LOC ती क्रॉसच नाही केली, तिथूनच अटॅक केला तरी ते परेशान होऊन गेले. आणि त्यांनी काय सांगितलं की आम्ही त्यांच्या राफेल विमानं उडवून टाकले, परंतु आपण जर त्यांच्यात एंट्रीज नाही केली तर ते आपली विमानं उडवू शकत नाही.
तर हे जे स्काल्प जे मिसाईल आहे तर हिचा जो वापर आहे तो सगळ्यात जास्त प्रमाणात आता सध्या होतोय, कारण की हिची रेंज खूप जास्त आहे आणि फायटर जेटवरून हिला बंबार्ड करणं फार इझी आहे. तर ह्या मिसाईलचा वापर जो आहे तो सगळ्यात जास्त इराक, इराण, सिरिया आणि युक्रेन हे जे चार जे देश आहेत यांच्यामध्ये आता जी वॉर सुरू आहे तर या मिसाईलचा सगळ्यात जास्त वापर जो आहे तर या चार देशांमध्ये करण्यात आलेला आहे आणि भारताने देखील याच मिसाईलचा वापर केला होता. त्याच्यानंतर दुसरी जी मिसाईल होती भारताने जी युटिलाइज केली होती ती होती हॅमर मिसाईल होती. तर ही जी हॅमर मिसाईल आहे हिची पण रेंज चांगली आहे, 100 ते 150 किलोमीटर पर्यंत ती अटॅक करू शकते. तर LOC जवळचे जे नियरेस्ट ठिकाणं होते आणि पाक ऑक्युपाय काश्मीर हे जे नियरेस्ट ठिकाणं होते त्याच्यावर ही हॅमर मिसाईलचा वापर करून आपण पाकिस्तानचे जे तळ आहे, टेररिस्ट कॅम्प जे आहेत ते उद्ध्वस्त केले. आता ही जी घटना घडली ना, ही घटना घडली 6 आणि 7 मेला. हे जे सिंदूर ऑपरेशन झालं ना ते कधी झालं? 6 आणि 7 मेला झालं. आता आज मी हा व्हिडिओ का बनवतोय? सिंदूर ऑपरेशन झाल्यानंतर 6 आणि 7 मेला हे ऑपरेशन झालं तर साधारणतः 8 मेच्या रात्री आणि 9 मेच्या रात्री त्यांनी काही ड्रोनने आपल्या एअरबेसवर हमला केला. परंतु आपली इंडियन रडार सिस्टम अशी एअरफोर्सची की कुठलेही ड्रोन जर आपल्या LOC cross करून जर आपल्या कंट्रीमध्ये घुसले तर आपण त्यांना हवेतल्या हवेत आपण त्यांना उडवून देऊ शकतो. मग 8 मेला त्यांनी आपल्या 16 एअरबेसवर अटॅक केला आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी 9 मेला आपण त्यांचे सगळे एअरबेस जे होते, साधारणतः 11 एअरबेस होते, तर त्यांच्यावर आपण त्या ठिकाणी अटॅक केला आणि सटीक अटॅक झालेला आहे. आणि याचा पुरावा देण्याची गरजच नाही, पाकिस्तानची जी लोकल जनता आहे तेच व्हिडिओ बनवून बनवून टाकताय की इंडियाने एवढा सटीक अटॅक केलेला आहे की सगळे पाकिस्तानचे एअरबेस आणि त्यांची रडार सिस्टीम जे दुसऱ्या मिसाईल येण्यासाठी जे डिटेक्ट करणारी जी सिस्टीम ती सगळी भारताने काय करून टाकली आहे, डिस्ट्रॉय करून टाकली. आता हे एरोप्लेन आहे, ज्यावेळेस 10 मेला पाकिस्तान अमेरिकेकडे भीक मागायला लागला की सीज फायर लागू करा, सीज फायर लागू करा, मग डोनाल्ड ट्रम्पचा फोन आला की बाबा ते पाकिस्तानचं एक कार्ट आहे ते भीक मागून राहिलं तर काहीतरी करा. मग भारताने सांगितलं की जर त्यांचा DGMO जर आम्हाला फोन करेल, director general of military operation असतो DGMO, जर त्यांचा DGMO जर आम्हाला फोन करेल, आमच्याकडे लोटांगण घालेल, भीक मागेल, तरच आम्ही सीज फायर त्या ठिकाणी लागू करू शकतो. मग काय झालं की त्यांचा 10 मेला फोन आला, त्यांच्या DGMO करून एक हॉटलाईन असते, त्या हॉटलाईनवर आपल्या साऊथ कमांड म्हणजे आहे ना त्या ठिकाणी त्या हॉटलाईनचं एक सेंटर आहे, ती फार सिक्युअर असते, त्या हॉटलाईनला कुणीच हॅक करू शकत नाही. त्यांच्या DGMOचा फोन आला की बाबा हे सगळं थांबवा, आमच्या पाकिस्तानमध्ये आमची जनताच आमची धज्जा उडवून राहिली, आता आम्हाला लाज वाटायला लागली, तर तुम्ही हे सगळं थांबवा. तर 10 मेला आपण सीज फायर लागू केली. परंतु या हरामखोरांनी काय केलं, परत 11 मेला आपल्यावर अटॅक करण्याची काय केली, प्लॅनिंग केली. मग आपण काय केलं, परत त्यांच्यावर जेव्हा अटॅक केलं तर त्यांचा एक एअरबेस होता, त्या एअरबेसवर न्यूक्लिअर जे बॉम्ब असतात त्याचं रॉ मटेरियल ठेवलेलं होतं, ते डिटेल मी ते पूर्ण डिटेल त्या ठिकाणी सांगणार आहे. तर काय होतं, ज्या ठिकाणी न्यूक्लिअर एक्सप्लोजन होतं, जसं आता आपल्याकडे पण न्यूक्लिअर पॉवर आहे, पाकिस्तानकडे पण आहे, तर हे न्यूक्लिअर जो बॉम्ब आहे ना तो तीन ठिकाणी असतो. पहिलं ठिकाण असतं फिजन. फिजनचा अर्थ असा आहे जिथं रॉ मटेरियल ठेवलेलं आहे. तर ते आता न्यूक्लिअर बॉम्ब असा तर नाही की सुतळी बॉम्ब सारखा घेतला आणि फेकला, बरोबर, त्याला सगळे टेक्नॉलॉजी लागते ना. तर जे फिजन आहे ते म्हणजे अशा ठिकाणी ठेवलं असतं की जे मटेरियल आहे पण तिथं डायरेक्ट विस्फोट होऊ शकत नाही. म्हणजे अटॅक करायचा असतो त्याला दुसऱ्या ठिकाणी आणलं जातं आणि त्या ठिकाणी असेंब्लिंग केली जाते. मग आता झाला न्यूक्लिअर बॉम्ब तयार, आता त्याला अटॅक करायचा आहे. तर आपल्याकडे तीन टेक्नॉलॉजी अटॅक करायच्या. आपण हवेतल्या हवेत पण मारू शकतो, जमिनीवर पण मारू शकतो आणि पाण्यातून पण मारू शकतो. पाकिस्तानकडे दोन टेक्नॉलॉजी आहे, हवेतून आणि जमिनीवरून. पाण्यातून ते आपल्यावर अटॅक करू शकत नाही. मग आता यांना अटॅक करायचा असतो, मग ते असेंब्लिंग केलं की मग त्यांना जिथून लॉन्च करायचं त्या ठिकाणावर त्यांना नेलं जातं. म्हणजे तीन फेजमध्ये ऑपरेशन चालतं. तर त्यांचा एक नूरजा सेंटर म्हणून आहे ज्या ठिकाणी एअरबेस आहे त्यांचा आणि त्याच ठिकाणी न्यूक्लिअर रॉ मटेरियल ठेवलेलं होतं. तर आपण ज्यावेळेस पाकिस्तानवर अटॅक केला तर पाकिस्तानवर अटॅक केल्यानंतर त्यांच्या त्या ठिकाणी न्यूक्लिअर याच्यावर अटॅक झाला आणि तिथून रेडिएशन बाहेर पडायला लागले. आता हे आपल्याला माहित नव्हतं की तिथून रेडिएशन बाहेर पडतायत. मग झालं काय की 11 मेला एक पाकिस्तानच्या एअरबेसवर एक विमान बघितलं गेलं. एक रडार सिस्टीम असते, रडार 24 नावाची सिस्टीम असते, डेटा कलेक्टर असते. ते जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला आकाशात किती विमानं उडतायत ते सगळं तिथं तुम्हाला डिटेल दिसतं. तर एक विमान होतं अमेरिकेचं, ते विमान ते नूरजा एअर स्पेस सेंटरवर हवेत उडताना दिसलं. त्या विमानाचं काम काय असतं की न्यूक्लिअर एक्सप्लोजन झाल्यानंतर तिथं किती रेडिएशन तयार झालेले ते डिटेक्ट करण्याचं काम त्या ठिकाणी असतं. आणि याच्यावरून आपल्याला कळालं की आपण ज्या एअरबेसवर अटॅक केला तर तिथं त्यांचं न्यूक्लिअर रॉ मटेरियल ठेवलेलं होतं आणि ते त्या ठिकाणी आपण उडवलेलं आहे. आणि त्यामुळे पाकिस्तान घाबरला आणि अमेरिकेकडे भीक मागत गेला, कारण की पाकिस्तानला कळून चुकलंय की भारताला एवढी डिटेल आहे आतमधली की आपण रॉ मटेरियल कुठे ठेवलंय, आपण कुठून लॉन्च करू शकतो, आपला न्यूक्लिअर बॉम्ब कुठे आहे, सगळं भारताकडे डिटेल आहे. मग त्याच्यानंतर काय आलं, एक विमान आहे इजिप्तकडे ते विमान आणि त्यांच्याकडे एक मटेरियल असतं बोरॉन नावाचं, त्याची पण डिटेल सांगेल. तर दुसऱ्या दिवशी पहिले तर अमेरिकेचं विमान येऊन गेलं, डिटेक्ट करून गेलं, ते परत गेलं. मग दुसऱ्या दिवशी एक परत विमान उडालं इजिप्तकडून, मिश्रकडून, ते पहिले चायना आलं, चायनावरून मग इकडं पाकिस्तानमध्ये आलं. आणि ते असं जनरली काय असतं, आपण ज्यावेळेस एखाद्या विमानाला डिटेक्ट करतो ना तर विमान आहे ना असं स्ट्रेट लाईनला जात असतं आणि टर्न घेताना पण असं लॉंग टर्न ते त्या ठिकाणी घेत असतं. परंतु हे जे विमान आहे ना हे असं झिकझॅक मोशनला चालत होतं. झिकझॅक मोशनला विमान तेव्हा चालतं जेव्हा वरून काहीतरी बंबार्डिंग करायची असते, काहीतरी फेकायचं असतं पूर्ण एरियावर.
तर एक तसं झिगझॅग मोशनचं एक विमान दिसलं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला डिटेक्ट झालं की एक इजिप्तचं मिश्रचं एक विमान आहे, EGY 1916 हा त्याचा कोड आहे. तर हे विमान त्या ठिकाणी उडवलं होतं आणि या विमानाचा वापर एकाच वेळेस केला तो. याच्यामध्ये बोरॉन भरलेलं असतं. काय असतं? बोरॉन. या बोरॉनमध्ये माती आणि वाळू मिक्स केली जाते आणि त्याचं ज्या ठिकाणी रेडिएशन झाले त्या ठिकाणी त्याला फेकलं जातं. बोरॉन काय करतो? न्यूक्लिअर रेडिएशन जे ते ऍब्झॉर्ब करून घेतो. 1986 मध्ये युक्रेनमध्ये एक न्यूक्लिअर स्टेशन मध्ये रेडिएशन लीक झालं होतं, तर त्या ठिकाणी याचाच वापर त्या ठिकाणी केला होता. आता हे जे बोरॉन जे ते सगळ्यात जास्त मिळतं इजिप्तमध्ये. इजिप्तमध्ये तुम्हाला माहिती आहे सगळ्यात मोठी नदी कोणती माहिती आहे? नील नदी आहे बघा, त्याला आपण नाईल पण म्हणतो. तर नाईल नदीच्या डेल्टा क्षेत्रामध्ये बोरॉन मिळालं जातं. ते बोरॉन कशाच्या कामात येतं? न्यूक्लिअर रिॲक्शनला स्टॉप करण्याच्या कामात येतं. हे काय करतं? न्यूक्लिअर रिॲक्शन घडते इलेक्ट्रॉनमुळे, इलेक्ट्रॉन न्यूट्रॉन यांच्यामुळे घडत असते. तर दोन न्यूट्रॉन जेव्हा एकमेकांवर बंबार्डिंग होतात त्यावेळेस रेडिएशन जनरेट होतं. ते बोरॉन काय करतं? ते न्यूट्रॉनला ऍब्झॉर्ब करून घेतं आणि ते न्यूक्लिअर रिॲक्शन काय होऊन जाते? स्टॉप होऊन जाते. मग पहिले अमेरिकेचं विमान आलं, त्यांनी रेडिएशन डिटेक्ट केले. त्याच्यानंतर इजिप्तचं विमान आलं, त्याने ते बोरॉन तिथं स्प्रेड केलं. याच्यावर आपल्याला कळालं की आपण जो त्यांचा एअरबेस उद्ध्वस्त केला होता त्याच्यामध्ये त्यांची न्यूक्लिअर फॅसिलिटी जी होती ती सुद्धा त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेली आहे आणि म्हणून पाकिस्तान त्या ठिकाणी खूप घाबरून गेला. तर बघा हे ते विमान होतं, हा त्याचा पाथ आहे. तर बोरॉनचा जो ॲटॉमिक नंबर आहे तो 5 आहे आणि याचा मास नंबर आहे 10 आणि हा न्यूक्लिअर रिएक्शन ऍब्झॉर्ब करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. बोरॉन हा जो आहे तो नील नदीच्या डेल्टा क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी मिळाला असतो. हे त्यांचं सेंटर आहे की ज्या ठिकाणी न्यूक्लिअर फॅसिलिटी त्यांनी ठेवली होती. याचं नाव आहे Noor Khan airbase. Pakistan nuclear attack ज्यावेळेस देत होता, गिदड धमकी देत होता की आम्ही न्यूक्लिअर अटॅक करू, न्यूक्लिअर अटॅक करू, तर नरेंद्र मोदींनी सांगितलं आता हे न्यूक्लिअर अटॅकच्या धमकीला आम्ही घाबरणार नाही. न्यूक्लिअर बॉम्ब एक सुतळी बॉम्ब आहे आणि सुतळी बॉम्ब फोडण्यासाठी एक वय असणं गरजेचं आहे. 5 वर्षाचा मुलगा सुतळी बॉम्ब फोडतो का? नाही, तो लोंगी पटाका फोडतो. तसं पाकिस्तानचं जे पैदा होऊन जे एज आहे ना 1947 पासून तर आतापर्यंत म्हणजे 75-76 वर्ष एज आहे. पाकिस्तानचे जेव्हा 10 पिढ्या होऊन जातील ना तेवढं आज आपलं भारताचं एज आहे. म्हणजे पाकिस्तानची अवकात नाही एवढं न्यूक्लिअर बॉम्ब फोडण्याची. बॉम्ब आहे त्यांच्याकडे, पण या बॉम्ब कसे चायनाकडे भीकमाग, अमेरिकेकडे भीकमाग, याच्या त्याच्याकडे भीक मागून हे पार्ट जमा केले आणि ते असेंब्लिंग केलेले. आपल्याकडे हिरोंडा गाडी किती मिळते माहिती सध्या? 1 लाखाला. पाकिस्तान ती मिळते 5 लाखाला. एवढं तर भिकारचोट आहे, कारण की असेंब्लिंग करून बनवतात ना, तर हे एवढी त्यांची लायकी नाही. एक सुई ना, सुई सुद्धा बनवत नाही पाकिस्तान, आणि चाललं इंडियाला धमकी द्यायला. पाकिस्तान जे आहे ना ते चायनाच्या बेसवर उडतं, पण चायनाचा माल कितपर्यंत चालतो? चले तो चांद तक नाही तो शाम तक. काय कामाचा आहे तो माल? आणि त्यांच्या भरोश्यावर ते आपल्याशी लढाई करायला. आणि चायना काय करता, मग उपसून देतो, हा जा तू लढ, मी आहे तुझ्या मागे. आणि जेव्हा पाकिस्तान लढतो मागे पाहतो तर मागे कोणीच नाही. त्याच्यानंतर नूर खान एअरबेस जे आहे ते चकलालामध्ये रावलपिंडीमध्ये हे ते एअर स्टेशन आहे की ज्या ठिकाणी आपण अटॅक केला होता. आणि असं एक संदिग्ध माहिती आहे की जी पाकिस्तानची न्यूक्लिअर फॅसिलिटी या 3 ठिकाणी त्यांनी ठेवलेली आहे आणि आपण हे तिघ ठिकाणं जे ते आपण त्यांच्या उद्ध्वस्त केले होते. टोटल 11 ठिकाणावर आपण त्यांच्या अटॅक केला होता. ही पीडीएफ तुम्ही पॉज करून बघू शकता. इथं आपला हा व्हिडिओ जर यावेळेस युट्यूबला येतो तर डिस्क्रिप्शन मध्ये पीडीएफ ची मी लिंक टाकली असते, तिथून पण तुम्ही डाउनलोड करू शकता.
मग हा तो भिकारचोट आहे, त्यांचा मेजर जनरल कासिम अब्दुल्ला, त्याने आपल्या जनरल राजीव घाईला फोन केला हॉटलाईनवर आणि सांगितलं की बाबा हे सीज फायर करा, आता आमच्याने हे सहन होत नाहीये, तुम्ही तर आम्हाला बॉम्बने मारताच मारताय, पाकिस्तानची जनता अजून उलट चपला मारून राहिली आम्हाला, एवढी त्यांची वाईट परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. तर ज्या वेळेस पण हे असं सीज फायर होते ना, तर सीज फायर मध्ये दोन लोक बोलतात. एक पाकिस्तानचा डीजीएमओ असतो, त्याचा फुल फॉर्म मी दिलाय director general of military operation, आणि एक भारताचा डीजीएमओ असतो. ज्यावेळेस पाकिस्तानची हालत बेकार होऊन जाते, मग तो काय करतो, तिकडून एक हॉटलाईनवर फोन करतो. आणि आता बघा, यांनी पहिले रडगारानं कोणाकडे रडले, डोनाल्ड ट्रम्पकडे. मग डोनाल्ड ट्रम्प आपले चौधरी, कुठले भांडण झालं का मध्यस्थी. मग डोनाल्ड ट्रम्पने फोन केला आपल्या नरेंद्र मोदींना. नरेंद्र मोदींनी स्पष्ट सांगून दिलं, आमची अशी मांग आहे की ही जी समझोता आहे ही पाकिस्तानने भीक मागून करावी, पाकिस्तानकडून आम्हाला फोन आला पाहिजे, तुमच्या फोनवर आम्ही हे वार थांबवणार नाही. पण डोनाल्ड ट्रम्पने इकडे दुसऱ्याला फोन केला, त्या आगाऊ कार्ट, मग सांगितलं की बाबा त्यांची तर अशी अशी माग आहे, तुम्हाला भीक मागावं लागेल त्याच्याकडे. मग ते म्हणे आम्हाला तयार आहे, आम्ही तेही मागायला तयार आहोत. मग पाकिस्तानचा मेजर जनरल कासिम यांनी तिकडून हॉटलाईनवर बातचीत केली आणि इकडून लेफ्टनंट जनरल राजीव घई यांनी हॉटलाईनवर बातचीत केली. आणि त्यावेळेस पाकिस्तान आणि भारतमध्ये काय झाली, सीज फायर. सीज फायर म्हणजे युद्ध विराम, युद्धबंदी. म्हणजे आता ना एअरफोर्स ना आर्मी ना नेव्ही कोणीही अटॅक करू शकत नाही, त्याला काय म्हटलं तर सीज फायर असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने हे आतापर्यंतचं जे होतं, सिंदूर ऑपरेशन नंतर देखील पाकिस्तान शांत बसला नाही. मग त्यांनी आपल्यावर वार केला, आपण पण वार केला, त्याच्यात त्यांची न्यूक्लिअर फॅसिलिटी डिस्ट्रॉय झाली. आणि मग फायनली जाऊन आता कुठं शांतता त्या ठिकाणी 12 मे पासून, 12 ते 13 मे पासून आता शांतता पसरलेली आहे. परंतु तिथं शांतता पसरली, परंतु इथं जे काही पिल्ले आहेत ते राहून राहून ते बाहेर तोंड काढतात, कधी व्हॉट्सअपवर कधी ट्विटरवर. तर हे एवढे आडांचोटे की यांचं जे एज्युकेशन आहे ना हे फार वीक आहे, फार वीक. म्हणजे यांना सायन्स शिकणं नको, यांना गणित शिकणं नको, यांना फक्त धार्मिक शिकवण यांना हवी आहे. आणि धर्मामध्ये पण यांना कुराण वाचायची अक्कल नाही. कुराण म्हणजे जनरली मी रिअली सांगतो की कुराण एक असा ग्रंथ आहे की त्याच्यामध्ये शांतता सांगितलेली किंवा पीस, शांतता. आणि ते प्रत्येक धर्माच्या बायबलमध्ये पण तेच सांगितलंय, हिंदूच्या भगवद्गीतामध्ये पण तेच सांगितलंय. प्रत्येक धर्माचं जे पुस्तक आहे ते काय सांगतं की शांतता पसरली पाहिजे, एकमेकांवर जीव लावला पाहिजे, एकमेकांवर प्रेम केलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी धर्मग्रंथांमध्ये सांगितल्या जातात. परंतु हे अनाडचोट, यांना लिहिता वाचता येत नाही. मग यांचा एक मौलाना येतो आणि तो जे वाचून सांगेल तेच हे ऐकणार आहे. मग तो मौलाना भलतच्या सलत जोडतो आणि हे सगळं ऐकतात. आणि हे काय असतात, हे नशेमध्ये ॲडिक्ट झाले असतात. हे जेवढेही टेररिस्ट ज्यावेळेस अटॅक करायला येतात हे शुद्धीमध्ये कधीच अटॅक करत नाही. यांना तर पहिले गांजा आणि चरसची सवय लावली जाते. मग त्या सवय लावल्यानंतर यांना जे सांगितलं तर तेच त्यांना खरं वाटतं.
मग यांना यांचा आका जो असतो त्या आकाच्या चेहऱ्यावरून नूर बरसताना दिसतो, चमक दिसताना दिसते, कारण की त्यांना काय असतं, हे हिप्नोटाईज झाले असतात. मग त्यांचा आका जो सांगेल ते करायला तयार असतात. मग हे त्यांच्या सांगण्यानुसार इथं येतात आणि इथं थोडाफार अटॅक करून जातात आणि मग त्याचा भोग त्यांना भोगावे लागतात. याच्यामध्ये एक जो आहे सय्यद सलाउद्दीन म्हणून, आता सध्या हिजबुल मुजाहिद्दीनचा तो मोरके आहे, तो गायब झालेला आहे. तर आता सगळ्यात जास्त सगळ्यात हिटलिस्टवर भारताच्या तो आहे सय्यद सलाउद्दीन. त्याच्यानंतर हाफिज सईद आणि मौलाना मसूद अझर, ते तीन लोक जर नष्ट आले, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होते, ते तीन लोक जर नष्ट आले ना तर जगातला सगळा टेररिझम काय होऊन जाईल, संपून जाईल. त्याकरता तुम्हाला कुठं दिसला तर नक्की सांगा. चला, thank you so much.